नमस्कार. व्यवसायजन्य आजार याविषयी आपण थोडक्यात बघूया. व्यवसायामुळं आपल्याला बरेच आजार होऊ शकतात. बरेच लोकांना हे माहिती पण नाही की आपला व्यवसाय जो आहे तोच आपल्याला एखाद्या दिवशी गंभीर आजार करू शकतो. जो व्यवसाय आपण करतो, जे आपल्या उपजीविकेसाठी करत असतो, पण तो व्यवसाय दीर्घकालीन करत राहिल्यानंतर आपल्याला कोणकोणते आजार होऊ शकतात आणि त्या संदर्भात आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याच्या कोणतीही माहिती आजकाल बऱ्याच रुग्णांना नाही आहे. तर त्याविषयी आपण आता माहिती बघू. व्यवसायजन्य आजार कोणते कोणते आहेत, त्यांची काळजी कोणती घ्यायची आणि आपण या कशा याच्यापासून कसं वाचू शकतो. <clears throat> आता जर आकडेवारी जर तुम्ही बघितली तर ऑक्युपेशनल डिसिजेस आहेत त्यातले मोस्टली जे मेन्शन केलेले आहेत त्याच्यामध्ये कॅन्सर एक आहे, दुसरा मेंटल डिसऑर्डर आहे, इन्फेक्शन व्यवसायाच्या ठिकाणी होऊ शकतं, त्वचेचे आजार होऊ शकतात, फुफ्फुसाचे आजार एक आहेत आणि इतर पण बरेच छोटे मोठे आजार आहेत. असे साधारण गव्हर्मेंटनं याच्यानुसार कॅल्क्युलेट केलेले आहेत. <clears throat> आता हा जो पहिला जो आजार आपण घेऊया तो कॉमन मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघितलेला आहे की असा एक रुग्ण बघितला की जो पेंटिंगचा व्यवसाय करत होता आणि नंतर त्याला अगदी पंचावन्नच्या वयामध्ये त्याला अन्ननलिकेचा कॅन्सर झाला होता. तर हे जो रंग जो आहे तो केमिकलचा रंग, त्याचा उग्र वास आणि त्याचा स्पर्श त्वचेमध्ये रंग लागल्यानंतर तोसुद्धा स्किनमधून ॲब्सॉर्ब होत असतो आहे. दुसरं गोष्ट, त्या कलरचा जो उग्र वास आहे तो नाकातोंडात जातो. तर अशा कलरचे उग्र केमिकल केमिकलच्या संदर्भात जिथं जिथं काम आहे, व्यवसाय जो आहे, <clears throat> त्याच्यानंतर फ्लेक्स प्रिंटिंगचा व्यवसाय आत्ता एक मोठ्या प्रमाणात आहे. तिथं पण मी फ्लेक्स प्रिंटिंगच्या मशीनच्या जवळ गेलो तर तिथं कलरचा उग्र वास येत असतो आणि तिथं कर्मचारी असतात सातत्यानं त्याच परिसरामध्ये थांबलेले असतात वर्कर्स. ते एक. त्याच्यानंतर क हा जो पेंटिंग व्यवसाय तो एक आहे. इतर पण इंडस्ट्रीयल असे काही व कामं आहेत की जिथं आपण एक्सपोज होतो अशा केमिकलला, तर त्याच्यातनं आपल्याला कॅन्सरसारखे आजार किंवा इतर डोळ्यांचे आजार, डोळ्यांमध्ये जाऊन डोळ्यांचे जळजळ म्हणा किंवा असे छोटे मोठे आजार आणि गंभीर आजार असे होऊ शकतात. तर आता हा व्यवसाय करूच नाही असं आपण सांगू शकतो का? तर तसं नाही करता येणार. तर त्यातल्या त्यात आपण त्या लोकांना मी असा सल्ला देईन की तुम्ही हा व्यवसाय कमीत कमी वर्ष करा, जास्त वर्ष हा व्यवसाय करू नका. दुसरं, तुम्ही व्यवसाय करताना जे प्रोटेक्शन इक्विपमेंट्स आहेत ते तुम्ही बाळगा. म्हणजे पूर्ण ग्लोव्ज घालणे, पूर्ण शरीर कवर करणे, स्किनवर कल स्किनवर कलर पडू न देणे, मास्क वापरणे, उग्रवास डायरेक्ट नाकामध्ये जाईल अशा पद्धतीनं जाऊ न देणं, हीच काळजी जर घेतली तर यातनं पण वाचता येईल. म्हणून या आजारामध्ये सुद्धा काळजी घेतली पाहिजे. हा एक ऑक्युपेशनल मुख्य ऑक्युपेशनल डिसीज आहे आणि माझ्या दवाखान्यामध्ये असे रुग्ण बघितलेले आहेत की ज्यांना या व्यवसायामुळं त्यांना वेगवेगळे आजार झालेले आहेत. मळमळ, उलटी वगैरे असं सुद्धा किरकोळ मोठेसुद्धा आजार होऊ शकतात.
स्टँडिंगचा जो व्यवसाय करतात, म्हणजे स्टँडिंग ज्यांचा जॉब आहे, <clears throat> त्याच्यामध्ये कोण कोण येतं तर सलूनचे दुकानवाले येतात, त्यानंतर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह येतात, ते चालत असतात, बराच वेळ उभे असतात. त्याच्यानंतर इतर फेरीवाले असतात, ते त्यांना पण उभं राहून व्यवसाय करावा लागतो. असे जे लोक आहेत यांना सतत उभं राहिल्यामुळे कोणता आजार होऊ शकतो याची अजिबात माहिती नाही. कोणता आजार होऊ शकतो आणि त्याची काय काळजी घेतली पाहिजे, तर त्यातल्या त्यात ह्या लोकांना व्हेरिकोज व्हेन्स नावाचा आजार होतो. म्हणजे सातत्यानं उभं राहिल्यामुळं रक्तवाहिन्या खाली पायाच्या फुगतात आणि ब्लड खाली जातं आणि ते पुरेशा प्रमाणात वर येत नाही किंवा झडपा खराब होणे, कारण ओव्हरयूज त्याचा होतो आणि मग रक्तवाहिन्या शरीरावर फुगतात, मग त्याचं ऑपरेट करायला लागतं आहे, पायाला सूज येणे, सेप्टिक होणे असे आजार होतात किंवा पायाला क्रॅम्प्स येणे असे वेगवेगळे आजार होतात. त्यांनी काय करायचं, जेवढा वेळ कमीत कमी उभं राहता येईल एवढं करायचं. दुसरी गोष्ट, घरी आल्यानंतर पाय उंचावर ठेवून बसणे, पाय लोंबकळत न ठेवणे, खुर्चीत न बसणे, पाय बेडवर वरच ठेवून बसणे, पायाला खालून हार्टच्या दिशेनं मसाज करणे, खोबरेल तेल किंवा तीळ तेलानं तुम्ही मसाज करू शकता, जेणेकरून ब्लड जे खाली साठलेले ते वर निघून जाईल. आणि वैद्यकीय सल्ला तुम्ही घेऊ शकता, जास्तीत जास्त आयुर्वेदिक औषधं याला उपलब्ध आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. तर याची काळजी आपण आजार व्हायच्या आधीच घेतली पाहिजे. आपल्याला आपला जो व्यवसाय आहे त्यांना जर आपल्याला आजार होणार असेल तर असा व्यवसाय मग करून उपयोग काय की ज्यांना आपल्याला जीविताला धोका होणार असेल. तर त्यातल्या त्यात हा कोणताही व्यवसाय करत असताना थोडेफार त्याचे आजार्स हजार्ड्स जे असतात ते असतातच, पण आपण काळजी घेतली तर तेही आपल्याला होणार नाहीत. हा एक मुख्य प्रॉब्लेम आहे की वजन उचलण्याचा बऱ्याच जणांचा जॉब आहे. म्हणजे मला खूप वाईट वाटतं बऱ्याच लोकांना, म्हणजे माझ्याकडं M I D C industrial workers आहेत, ते वजन उचलतात, काही लोक कास्टिंगचं जॉब करतात, त्याच्यामुळे त्यांना भट्टीजवळ उष्णतेच्या जवळ काम करावं लागतं आणि वजन पण उचलावं लागतं, तर त्यांना स्पाईन इंजुरी होते होते. त्याच्यानंतर जे मजूर वर्ग आहे किंवा इतर पण समजा कुरिअर ऑफिसमध्ये कोण काम करत असेल त्यांना पण रोज भरपूर वजनं उचलावे लागतात. तर ते वजन उचलताना जेवढं टाळता येईल तेवढं टाळणे, टॅक्टिक्सनं वजन उचलणे. इथं टॅक्टिक्स सांगितलेत बघा कसं, डायरेक्ट तुम्ही स्पाईनमध्ये वाकायचं नाही पूर्ण, तुम्ही गुडघ्यामध्ये थोडं आणि थोडं स्पाईनमध्ये असं जर वाकलं तर वेट जे आहे ते डिवाईड होतं, थोडं वेट गुडघ्यावर जातं, थोडं वेट स्पाईनवर जातं आणि डायरेक्ट इंजुरी स्पाईनला होत नाही. त्यामुळे चकत्या चकत्या फुगणे, चकत्या बाहेर येणे, कॉम्प्रेस होणे, शिरा ज्या आहेत त्या कॉम्प्रेस होणे असे आजार होत नाहीत. त्याच्यामुळे पुढं मग सर्जरीला सामोरं जावं लागतं, हातापायातून शक्ती जाणे वगैरे, पुढं कॉम्प्लिकेशन त्याचे स्पाईन इंजुरीचे, गुडघेदुखी होणार हे होऊ शकतं. तर त्यातल्या त्यात आपण याचं वाचण्यासाठी हे टॅक्टिक्सनं वजन उचलणे. दुसरं, आपण योगा प्राणायाम करणं गरजेचं आहे. योगासनं जर केली, मर्कटासन, शलभासन, भुजंगासन असे जे स्पाईनचे व्यायाम जर आपण केले तर आपण हे काम करूनसुद्धा आपण आपला मणका गुडघा नीट ठेवू शकतो. तीळ तेल गुडघ्यामध्ये जिरवणे, वेट आपलं कंट्रोलमध्ये ठेवणे, म्हणजे आधीच तुमचं वेट शंभर दीडशे किलो आहे आणि वरनं आणि तुम्ही वजन उचलायचं काम करताय, मग तर त्यात अजूनच डॅमेज होणार. तर त्यातल्या त्यात वेट कंट्रोल ठेवणे, टॅक्टिक्सनं वजन उचलणे, ही सगळी काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आपला व्यवसायामुळे आपल्याला कोणता आजार होऊ शकतो याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो की तुमचा आजार कोणता आहे जो तुम्हाला तुमच्या व्यवसायामुळे होऊ शकतो, हे लोकांना माहीतच नाही. त्यांच्या व्यवसायामुळे त्यांना काय होऊ शकतं आणि काय काळजी घ्यायची. <clears throat> पुढचा जो आजार आहे त्याच्यामध्ये जे ऑफिस वर्कर्स आहेत त्यांना मानसिक तणावाला, स्पर्धेला सामोरं जायला लागतं किंवा त्यांना ट्रॅव्हलिंग भरपूर करावं लागतं. तर ट्रॅव्हलर्स जे आहेत ज्यांना व्यवसायानिमित्त, कामानिमित्त, जॉबनिमित्त व्य खूप ठिकाणी ट्रॅव्हल म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये ट्रॅव्हल करणारे लोक आहेत विमानानं. तर विमानानं जरी तुम्ही गेला तरी शेवटी वातप्रकोप हा शरीरामध्ये होतच असतो आहे. प्रवास जो करणे, प्रवास जो आहे तो हा वातप्रकोपजन्य म्हणजे आजाराचा, मुख्य आजाराचा हेतू आहे असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही बसने प्रवास करा किंवा टू व्हीलरवर करा. टू व्हीलर प्रवास करणारे म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ते भरपूर करतात. त्याच्यानंतर वेगवेगळे डिलिव्हरी ब बॉय असतात ते करतात किंवा लांब लांब जाणारी एखादी वस्तू विकण्यासाठी जाणारी लोकं आहेत. त्यानंतर बिझनेसचे डील करायसाठी भरपूरच लोकं टू व्हीलर जातात, फोर व्हीलरवर जातात, विमानानं काही फिरतात, काही ट्रेनने फिरतात. तर प्रवास जो आहे तो हा हानिकारकच आहे शरीराला. अतिप्रवास हा शरीराला अत्यंत हानिकारक आहे. तर त्याच्यामुळेच मणक्याचे आजार, पायाचे, शिरांचे आजार, पायाचे, ब्रेनचे, सतत ट्रॅव्हलिंग करत असल्यामुळे मेंदूवर एक प्रकारचा ताणसुद्धा न निर्माण होतो. कारण आपल्याला स्वतःला मॅनेज करायला लागतं. आपण तिथे एकटे असतो आणि एकट्याला जाऊन आपल्याला यायचं असतं. काही लोकांना फिरायला आवडतं म्हणून ते जॉब करतात, तरी पण शेवटी हा आजाराला सामोरं जायला लागतं आहे. बाहेर गेल्यानंतर आहारसुद्धा आपला चेंज होतो, हवापाणी चेंज होतं, तर त्याचा परिणाम आपल्या वाईट शरीरावर होत असतो आहे. त्याच्यामुळे यासाठी काळजी काय घ्यायची तर प्रवासात प्रवास करायला लागणार जो आजार आहे तो कमीत कमी वर्ष करा. प्रवास हळूहळू कमी कमी, जसं जसं वय तुमचं वाढत जाईल तसं तसं प्रवासाचा आजार तुम्ही कमी करत नेला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या संदर्भात जे मेडिकेशन्स आहेत ते तुम्ही घेतले पाहिजेत. योगा प्राणायाम करणे, व्यायाम करणे, आहारामध्ये योग्य बदल ठेवणे, हे जर केलं तर हा व्यवसायजन्य आजारसुद्धा आपल्याला होत नाही. दुसरा जो आहे तो म्हणजे सिडेंटरी जॉब करणारे, तो म्हणजे जे बैठे ऑफिसमध्ये जॉब करणारी जी लोकं आहेत त्यांना प्रवास करायचा नसतो, पण एका ठिकाणी बसून बसून त्यांना वेगवेगळे आजार असतो. त्यांना कोणते आजार होऊ शकतात तर कॉम्प्युटरवर तुम्ही काम करत असाल तर मोस्टली डोळ्याचा आजार होतो आणि मेंदूचे आजार, म्हणजे पंचज्ञानेंद्रियच्या संदर्भात मेंदूचे आजार त्या लोकांना होतात. त्यांना एकतर ब्रेन ब्रेन वर्क करावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना निद्रानाश, विचार जास्त येणे, मानसिक आजार हे होऊ शकतात. दुसरं डोळ्यांच्या संदर्भात आजार होऊ शकतात. आणि व्यायामाचा अभाव असल्यामुळे किंवा व्यायाम कराय जॉबचेच हवर्स इतके वाढवले जातो बऱ्याच वेळा की त्यांना व्यायाम करायला वेळच राहत नाही किंवा तो रुग्णसुद्धा आळशीपणा करून व्यायाम करायला टाळाटाळ करतो. तर अशा गोष्टींमुळं डा डायबिटीज हा मोस्टली आजार आहे. स्ट्रेस डायबिटीज म्हणून एक प्रकार आहे की ज्याच्यामुळे सतत तणावाखाली राहिल्यामुळं आणि व्यायामचा अभाव असल्यामुळं मधुमेहाचं प्रमाण भारतात खूप वाढलेलं आहे. भारतात जगातला सगळ्यात नंबर वन मधुमेह असणारा रुग्ण आहे. त्याचं कारण म्हणजे हा हा व्यवसाय आहे. म्हणजे सेडेंटरी जॉब, बैठे जॉब जे आहे आणि ज्यांना ब्रेन वर्क करायला लागतं, तर ह्या लोकांनी काय केलं पाहिजे, तर दर पंचेचाळीस मिनिटांनी किंवा दर एका तासाने तुम्ही लांबच्या ऑब्जेक्टवर नजर तुमची कॉन्सन्ट्रेट करा. जवळ बघायचं, लांब बघायचं. आपण जवळ सतत बघत असतो, तर लांब बघायचं. त्याच्यानंतर एक एक तासानं ब्रेक घेतला पाहिजे दोन पाच मिनिटाचा. दुसरी गोष्ट, मग फिरून आलं पाहिजे. एक तासानं ब्रेक घेतला, थोडं तिथल्या तिथं फिरलं, परत कॉम्प्युटरवर बसलं, असं करणे. दुसरं, तुम्ही व्यायाम करणे, म्हणजे तुमचा जॉब आवर्स ॲडजस्ट करून सकाळी किंवा संध्याकाळी योगा प्राणायाम करणे तुम्ही गरजेचं आहे. वॉकचा व्यायाम करणे, रोज तुम्ही एक तास फास्ट वॉक केलं पाहिजे आणि डाएट कंट्रोल केलं पाहिजे, जेणेकरून आपले वेट कंट्रोलमध्ये राहील, वेट वाढणार नाही. पुरेशी झोप घेतली पाहिजे. झोप घेतली नाही तर तुमचा ब्रेन काम करणार नाही, तुमचा ब्रेन शटडाऊन करावा लागतो. तर लोकं काय करतात, रात्री जागरण करतात, पार्ट्या करतात, पिक्चरला जातात आणि सकाळी आणि जॉब करायचा असतो किंवा ट्रॅव्हलला करायला कुठेतरी जातात, तर विकेंडला फिरायला जातात, त्यांच्या त्यात त्यांची ट्रॅव्हलिंगमध्ये झोप होत नाही आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कामावर रुजू व्हायचं असतं. त्याच्यामुळे मेंद मेंदूला तुम्ही रेस्ट नावाचा प्रकार अजिबात देत नाही. तर गंभीर मानसिक आजार आत्ता बऱ्याच लोकांना व्हायला लागलेले आहेत. विशेषतः I T क्षेत्रातली लोकं आहेत, त्यांना खूप आकडेवारी त्यांची समोर यायला लागलेली आहे. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. दुसरं, जे फॅक्टरी वर्कर्स आहेत त्यांना ट्रेसमध्ये राहणे हे तर आजार आहेत. मग उष्णतेच्या जवळ जे काम करतात, मॅक्झिमम मॅक्झिमम जे फोर्टी सिक्स डिग्री सेल्सिअस किंवा पन्नास डिग्रीपर्यंत टेम्परेचर कधी कधी जातं आणि तिथं आपण ए सी लावू शकत नाही, कारण ते कामच उष्णतेजवळ असतं. तर त्या लोकांना डोळ्याची जळजळ होणे, पित्तप्रकोप होणे, शरीरात इतकं उष्णता असते की मी स्वतः असे भरपूर रुग्ण बघितलेत की त्यांना असे उष्णतेचे आजार झालेले आहेत उष्णतेजवळ काम करण्यामुळं. आयुर्वेदातसुद्धा अशा प्रकारचे हेतू म्हणजे कॉज ऑफ the disease हे वर्णन केलेले आहेत. असे हेतू जर सेवन करणारे जे रुग्ण असतील तर त्यांना अंतर्गत रक्तस्राव होणे, बी पी वाढणे, मेंदूचे आजार होणे असे होऊ शकतात. तर त्यांना आपण आयुर्वेदिक देऊन त्यांचं शरीर कूल डाऊन आपल्याला शीत औषधं देऊन करता येतं. आहारविहारामध्ये सुद्धा पित्तप्रकोपक आहारविहार हे लोकं घेत असतात, टेन्शन घेत असतात आणि वर आणि उष्णतेजवळ काम करतात. त्याच्यामुळं रक्तवाहिन्या अगदी उष्णतेमुळे फाटू शकतात, इथंपर्यंत उष्माघात होणे हे सगळे प्रकार होत असतात. तर ह्या जे जॉब करतायत त्यांना सध्या जरी काही कंप्लेंट नसली तरी त्यांनी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन ह्या सगळ्या ऑक्युपेशनमधल्या लोकांनी घेतलं पाहिजे. त्यांनी त्याबद्दल मार्गदर्शन वैद्यांकडे जाऊन घेतलं पाहिजे. त्यासाठी या शुद्ध आयुर्वेदिक ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे, म्हणजे त्यांना आपल्याला प्रिव्हेंट करता येईल. प्रिव्हेन्शनवर आयुर्वेद जास्त औषधं देऊ शकतो. Preventive is better than cure. ना आजार गंभीर झाल्यानंतर पुन्हा डॉक्टरांची शोधाशोध करणे आणि पुढं उपचार घेण्यापेक्षा आजार होऊ नये म्हणून आपल्याला हा व्यवसाय आपण करतो आहे, हा व्यवसाय आपल्याला उपजीविकेसाठी गेली पुढील दहा वीस वर्ष तीस वर्ष करायचा आहे, तर त्या संदर्भात आपल्याला त्याच्या संदर्भात प्रिव्हेन्शन पण करता येऊ शकतं आहे. त्यासाठी आपण डॉक्टरांच्याकडं गेलं पाहिजे.
मानसिक आजार जे ऑफिसचे जे लोक आहेत त्यांना मानसिक म्हणजे इंटरनल ऑफिस पॉलिटिक्स असतं किंवा ऑफिसमध्ये ताणतणाव दिला जातो, कामाचा लोड असतो, घरातलं काही टेन्शन असतं आहे, अशा सगळ्या मानसिक ताणामुळं कॉमन जे आजार आहेत किंवा तुम्हाला जर व्यवसायच तुमचा ताणतणाव करणार असेल, म्हणजे इतका प्रचंड तणाव देत असेल तुमचा व्यवसाय, तर असा व्यवसाय न केलेलं बरं. कारण आपल्या शरीराशिवाय काही नाही आहे. शरीरम खलु धर्म साधनम, हा धर्माचं साधन जे आहे ते शरीरच आहे. धर्म अर्थ काम मोक्षाणाम आरोग्य मूल उत्तमम, म्हणजे धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे जसे साधन जे आहे ते आयुर्वेद सांगतोय शरीर आहे. शरीर असेल तर तुम्हाला धर्म करता येईल, तुम्हाला काम करता येईल. काम म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण करता येईल. तुम्हाला गाडी घ्यायची आहे, घोडे घ्यायचे, बंगला घ्यायचा आहे, हे सगळं तुमचं शरीर असेल तर तुम्ही करू शकता. शरीर असेल तर तुम्ही धर्मकार्य करू शकता. धर्मकार्य केलं तर तुमची आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. शरीर चांगलं असेल तर तो काम केलं तुम्हाला पैसे मिळतील, अर्थ. आणि हे सगळं तिन्ही पुरुषार्थ जे आहे त्याला चतुर् चतुर्विध पुरुषार्थ असं म्हणतात. हे तीन पुरुषार्थ तुम्ही कंप्लीट केले तर तुम्हाला मोक्ष मिळतो, असं एक धार्मिक फिलॉसॉफी आहे. तर हे धर्म अर्थ काम मोक्षानाम आरोग्य मूल उत्तमम यासाठी आपल्याला आपलं हे सगळं दिनचर्या आहे हे सगळी व्यवस्थित आदर्शवत ठेवली पाहिजे. मानसिक आरोग्य जपलं पाहिजे. शारीरिक मानसो रोग हा हे द्रव्य संग्रह, म्हणजे हे दोन आजार जे आहेत हे शारीरिक आणि मानसिक, हे मुख्य आजार आहेत. तर मानसिक तर आजार असतो, मानसिक आजाराकडून रुग्ण शारीरिक आजाराकडे जातो. काही केसेसमध्ये शारीरिक आजाराकडून रुग्ण मानसिक आजाराकडे जातो. बऱ्याच केसेसमध्ये शारीरिक आजारासाठी रुग्ण येतात, पण ॲक्च्युली त्यांना मी तपासल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यांना मानसिक आजार आहे. बऱ्याच लोकांना शारीरिक व्याधी नसतो, त्यांना मान मानसिक व्याधी असतो आणि मानसिक रुग्णांना शारीरिक व्याधी असतात आणि ते येतात मानसिक आजारासाठी, पण ते शारीरिक आजारामुळे त्यांना ते मानसव्याधी झालेला असतो. असेही रुग्ण वाईस वर्सा असतात, तर तेही बघावे लागतात. मेंटल हेल्थ आपण जपली पाहिजे, त्यासाठी आपण मेडिटेशन करणं, स्ट्रेस कमी करण्यासाठी मग लोकं व्यसनाच्या आहारी जातात, सिगरेट प्या, दारू प्या, असले सगळं प्रकार करून ते स्ट्रेस रिलीव्ह करायचा प्रयत्न केला जातो. किंवा भौतिक सुखांमध्ये भौतिक सुख निर्माण केली जातात. आजकाल भौतिक सुखं खूप बाहेर निर्माण केलेली आहेत, आमिष निर्माण केलेले आहेत आणि त्यातनं ते फ्रस्ट्रेशन बाहेर काढण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा केला जातो, पण त्यातनं हाती काही लागत नाही. फ्रस्ट्रेशन आणि मानसिक टेन्शन तर जातच नाही, उलट ते डबलनं वाढतं. तर यासाठी तुम्ही योग, प्राणायाम, मेडिटेशन करणं, दा धर्म कार्य करणं हेच उपयोगी आहे. आणि सामाजिक कार्य करणं आणि स सभोवतालच्या परिस्थितीचं भान ठेवणं, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये तुम्ही रिलेशन चांगलं बिल्डअप करणं हे स्ट्रेस रिलीव्ह करायचं मुख्य साधन आहे. तर हे या स या हे सुद्धा व्यवसायजन्य मुख्य आजार आहे. मेंटल हेल्थ हा व्यवसायजन्य सगळ्यात मोठा आजार आहे. आजकाल कुठलाही व्यवसाय करा, मेंटल हेल्थ त्या व्यक्तीची खराब व्हायला लागली ऑक्युपेशनलमुळं. ऑक्युपेशन म्हणजे फक्त व्यवसायच नाही, नोकरीवरचे सुद्धा आपण घेतलेले, जे जॉब करतात, जे नोकरी करतात, सरकारी नोकरी असो, प्रायव्हेट नोकरी असो किंवा तुम्ही छोटापासून मोठ्यापर्यंत कुठलाही व्यवसाय, म्हणजे तुम्ही मोठी करोडची इंडस्ट्री जरी असली तरीसुद्धा तुम्हाला हे आजार हे होऊ शकतात. तर त्या संदर्भात आपल्याला माहिती असलं पाहिजे कुठं थांबायचं, सीमारेषा जी आहे ती पैसे कमवताना थांबायची माहीत पाहिजे.
अशा पद्धतीने आपण शॉर्टमध्ये हे जे आजार आहेत ते आपण बघितलेले आहेत. हायजीनचे काय आजार असतात, म्हणजे अनहायजेनिक वातावरणामध्ये काम करणारे, म्हणजे काही लोक <clears throat> hotels इंडस्ट्रीमध्ये आहेत किंवा काही लोक प्रोसेसिंग युनिटमध्ये आहेत, फूड प्रोसेसिंग, तिथं पण अन हाय हायजेनिक कंडिशन नसेल तर त्याच्यातनं ब पण बरेच आजार झालेले आहेत. तर हे करत असताना ऑक्युपेशनल डिसीज म्हणजे काय, ऑक्युपेशनल डिसीज आपल्याला आपला कुठला व्यवसाय आपण करतो आणि याच्या संदर्भात आपल्याला कुठला आजार होऊ शकतो आणि तो होऊ नये म्हणून काय करायचं, याच्या संदर्भात तुम्ही वैद्यांकडं मार्गदर्शन हे घेतलं पाहिजे. धन्यवाद.